मग आपण उपवास करतो ना, आपण चप्पल सोडतो, कशासाठी सोडतो बाबा चप्पल? काही शास्त्रामध्ये आहे का याचा उल्लेख पुढं? मला तर काय अजून सापडला नाही. एकाला मी विचारलं, बाबा तू चप्पल का घालतो काढतो? त्याला सांगताच आलं नाही. मग आपण शास्त्र आणि पुराणांचा अभ्यास करून खऱ्या अर्थानं जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये उद्धाराचं साधन नाम हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत दांभिक भक्तीने आपला कुठलाच उद्धार होणार नाही. मग आपल्याला चप्पल सोडायची ना, तर त्या नवरात्राच्या निमित्ताने या विजयदशमीच्या पर्व काळावरती मग आपण चप्पल काय सोडता? व्यसन सोडा, वाईट सवयी सोडा, वाईट खोडी सोडा. महिला मंडळ याचं त्याचं उठाठेवी करायचं सोडा, बरोबर ना? हे सोडा ना. हा संकल्प आपल्या जीवनामध्ये केला तर खऱ्या अर्थानं आपण जे नाम उल्लेख करतो ना त्या नामाचा फायदा आपल्याला झालेला दिसतो. मग एक जण म्हटला, महाराज अहो मी इतकं नामजप करतो, इतका नामजप करतो ना, एक लाख एका महिन्यामध्ये मी नामजप केला. परंतु म्हटलं, अरे तू एक लाख नामजप केला, परंतु त्या नामाने तुझा काही उद्धार झालेला दिसत नाही, तुझी परिस्थिती सुधारलेली दिसत नाही, तो आहे तसाच आहे. कारण असं आहे, आपण ते नाम उच्चारत असताना खऱ्या अर्थानं आपण किती भावानं, किती भक्तीनं, किती अंतःकरणातली शुद्धता ठेवून करतो याला विशेष असं महत्व दिलेलं आहे. पहा, तीन प्रकारची कोटी आणि तीन प्रकारांनी या भगवान परमात्म्याला आठवत असताना त्या भगवंतावर आपण किती प्रेम करतो, किती आपण त्या देवी महात्म्य वाचलं किंवा आपण.